नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लग्नाची बेडी या आजच्या भागामध्ये सिंधू ही मस्त तयार होते. सावीचा बर्थडे असतो, ती सावीला आवाज देऊन सावीला बोलवते, तर सावी येते. तर सिंधू हॅपी बर्थडे सावी असे म्हणून तिला खुश करते. तर सावी म्हणते की आई, आज माझा वाढदिवस आहे का? आणि मी तर विसरूनच गेले होते. तर सिंधू म्हणते की हो बाळा, आणि प्रेमाने तिला मिठीत घेऊन तिचे औक्षण करते. तर सावी म्हणत असते की आई, आज मला ह्या बर्थडेला माझ्या बाबांनी म्हणजे राघव काक पोलीस काकांनी सुद्धा माझा स्वीकार केला आणि ते माझे बाबा होण्यासाठी तयार झाले, तर मी खूपच खुश आहे. तेव्हा सिंधू मस्त असे सावीचे औक्षण करून असा श्लोक म्हणते आणि सावीला भरभरून आशीर्वाद देते. तेव्हा सावी खूप खुश होते. तेव्हा सिंधू म्हणते, सावी आज तुझा बर्थडे आहे आणि मी तुझ्यासाठी हे छान मोदकसुद्धा बनवले. तेव्हा प्रेमाने सिंधू ही सावीला मोदक भरवते. तर सिंधू विचारते की सावी, आज तर तू खुश आहे ना? सावी म्हणते की डबल नाही टिबल, म्हणजे शंभर टक्के मी खुश आहे. आणि आई, आपण पिकनिकसाठी जातोय ना गं, कारण तेथे विनू आणि रा म्हणजे पोलीस अंकलसुद्धा येणार आहेत, त्यामुळे आपण सुद्धा जाऊ आणि तेथे हा बर्थडे सेलिब्रेट करू. सिंधू म्हणते की नाही बाळा, जर आपण पिकनिकला जर गेलो तर आपल्याला बर्थडे कसा सेलिब्रेट करता येईल? सिंधू म्हणते की बाळा, तिकडे मज्जा नाही येणार. तर सावी म्हणते की आई, खूपच मज्जा येणार, कारण आज पहिल्यांदा मी माझा बर्थडे माझ्या बाबांबरोबर सेलिब्रेट करते आणि तू हे मोदक केलेले आहे ना ते सुद्धा तिकडे घेऊन जाऊ, कारण बाबांना ते मोदक खूपच आवडतात. सिंधू म्हणते की सावी, मी एक काम करते, डब्यामध्ये हे मोदक भरते आणि तिकडे त्यांच्यासाठी हे पॅक करून पाठवून देते, मग खुश ना? सावी म्हणते की नाही, मला त्या दोघांना प्रेमाने माझ्या हाताने मोदक भरवायचे. सावी रुसून बसते आणि मला या वाढदिवसासाठी विनू आणि बाबा हे दोघेसुद्धा हवेत असं सिंधूला ती हट्ट करते. सिंधू म्हणते की सावी, असा हट्ट नाही करायचा, आपण दोघी मिळून हा वाढदिवस खूप मस्त असा सेलिब्रेट करूयात. सावी काही ऐकायला तयार नसते. सावी काही ऐकायला तयार नसते आणि तेवढ्यात विनू, मधू आणि राघव येतात. तर सावीला बघून सावीला तर खूपच आनंद होतो आणि सावी लगेच राघवला प्रेमाने मिठी मारते आणि बाबा, आज माझा बर्थडे आहे, मला तुमच्यासोबत सेलिब्रेट करायचा. तर लगेच राघव विचारतो की सावी बाळा, काल का नाही सांगितलंय की तुझा वाढदिवस आहे म्हणून? सावी म्हणते की बाबा, आज पहिल्यांदा मी माझा वाढदिवस विसरून गेले होते, त्यामुळे नाही सांगू शकले. तर राघव म्हणतो की सिंधू, आज सावीचा वाढदिवस आहे, तू का सांगितले नाही? तर सिंधू म्हणते की माझ्या मुलीचा रागराग करणाऱ्या माणसासोबत मला तिचा आज वाढदिवस साजरा करायचा नव्हता, म्हणून मी हे नाही सांगितले. तर राघव विचारतो की कुणाबद्दल बोलते? सिंधू म्हणते की राघव सुज्ञ आहात तुम्ही, ओळखून घेताल की मी कुणाबद्दल बोलते. तर मधू लगेच म्हणते की आज सावीचा वाढदिवस आहे, त्यामुळे वाद नको आणि आपल्याला पिकनिकला सुद्धा जायचे, त्यामुळे तुम्ही लवकर तयार व्हा, आपण तेथे गेल्यानंतर सावीचा वाढदिवस साजरा करूयात. तर सिंधू म्हणते ठीक आहे, तुम्ही सावीला घेऊन जाऊ शकता, परंतु मला बालभवनात जायचे असल्यामुळे मी येऊ शकत नाही. सावी म्हणते की आई तुझ्याशिवाय तर मी माझा बर्थडे साजराच करू शकत नाही, प्लीज चल ना. विनू म्हणतो की डॉक्टर काकू प्लीज तुम्ही चला, तुम्ही जर नसल्या तर एन्जॉय करता येणार नाही, तुम्ही असल्यावर खूप मज्जा येते. तर सिंधू तयार होते. तर विनू म्हणतो की सावी चल मी तुला बॅग भरण्यासाठी मदत करतो. तर सावी राघवला सुद्धा हाताला धरून बॅग भरण्यासाठी घेऊन जाते. तर मधू मनात म्हणते की सिंधू इथे एक सुद्धा गोष्ट माझ्या मनासारखी होतच नाही आणि रागाने सिंधूकडे बघते. तेव्हा मस्त असे सर्व मुलं मुली हे पिकनिकचा एन्जॉय करत असतात, गाण्याच्या भेंड्या सुरू असतात, सर्वजण खूपच खुश असतात आणि बस भरधाव वेगाने सुरू असते. त्यानंतर सावी म्हणते की माझ्या आईला खूपच छान गाणी म्हणता येते. तर विनू म्हणतो की माझ्या बाबांना सुद्धा म्हणी म्हणून सावी आणि विनू हे सिंधू आणि राघवला गाणं म्हणण्यासाठी आग्रह करतात. तेव्हा पाठक सर राघव आणि सिंधूला म्हणतात की म्हणा ओ, मुलं इतकी आग्रह करतात. तर सिंधू म्हणते की आओ आज माझा आ आवाज खराब आहे. तर राघवला म्हणतात की तुम्ही म्हणा. राघव म्हणतो की मला साधी कवितासुद्धा म्हणता येत नाही, तर पाठक सर मी गाणं काय म्हणणार हो. तेव्हा मधू म्हणते की मी गाणं म्हणते आणि लग्नाची भिडी या शीर्षक गीताचे मस्त असं गाणं मधू म्हणते. सर्वजण टाळ्या वाजवतात. तर आता त्यातील एक मॅडम म्हणतात की आता आपल्या डॉक्टरीन बाई ह्या गाणं म्हणतील. सिंधू नाही म्हणत असते, परंतु सर्वजण सिंधूला फोर्स करून टाळ्या वाजवतात. सावी म्हणते की आई गा ना गं, आज माझा बर्थडे आहे. तेव्हा लगेच सिंधू ही मस्त दृष्ट लागण्या जोगे सारे हे गाणं म्हणत असते आणि राघव पुन्हा ते गाणे म्हणून सिंधूची साथ देतो. मधूचा मात्र खूप जळफळाट होतो. तर त्यातील एक मुलगा सावीचा मित्र म्हणतो की सावी हे तर खरंच तुझे बाबा वाटतात ग, तू तर म्हटली हे माझे बाबा नाही. सावी म्हणते की मला सुद्धा तसेच वाटले होते, म्हणूनच मी त्यांना माझे बाबा बनवले. तर ते ऐकून मधूचा आणखीनच जळफळाट होतो. तर मॅडम म्हणतात की हो, जर असे जर खरे असेल की सावी ही राघवचीच मुलगी असेल तर नवरा बायकोमधील ॲट्रॅक्शन होण्यासाठी वेळ लागणार नाही. तर मधूचा ते ऐकून आणखीनच जळफळाट होतो आणि असे असेल तर मी तुम्हाला दोघांना कधीही एकत्र येऊन देणार नाही म्हणून लगेच मधू ही मनात हे सर्व विचार करत असते. तर सावी म्हणते की आई अजून एक गाणं म्हण. तर सिंधू खूप छान असे एक गाणे म्हणत असते आणि राघव तिच्याकडे बघत असतो. तेव्हा मधू मात्र राघव आणि सिंधूकडे या दोघांकडेच बघू लागते आणि सर्वजण सिंधूवर टाळ्या वाजवतात. तर मधूला एक स्वप्न पडते की ती सिंधूला म्हणते की सिंधू एक मिनिट ये ना, आणि बच्चा खाली तिला लोटून देते. म्हणजे सिंधू या जगातून निघून जावे असे मधूचे स्वप्न असते आणि त्याच वेळी स्वप्नातून बाहेर येते. तर सर्वजण हे पिकनिक स्पॉटवर येऊन पोहोचतात. तर विनू आणि सावी खूपच खुश होतात. तेव्हा मात्र मधूचा खूपच जळफळाट होत असतो आणि राघव आणि मधू एकत्र काही पॅरेंट्सबरोबर गप्पा करत असतात आणि सिंधू तिच्या काही ह्या मुल म्हणजे मुलींच्या आईवडिलांबरोबर गप्पा करत असते. तर राघवचे लक्ष पूर्ण सिंधूकडे असते आणि सिंधूसुद्धा चोरून राघवकडे बघत असते. मधूचं मात्र हे सर्व बघून खूपच जळफळाट होत असतो. तेव्हा मधू लगेच विनूला म्हणते की विनू आपला एक सेल्फी मस्त काढूयात म्हणून राघव, मधू आणि विनू हे तिघांचा सेल्फी काढतात. तर मधू म्हणते की बाळा एक काम कर, तू आता मा राघव आणि माझा म्हणजे बाबांचा आणि माझा एक सेल्फी काढ. तर लगेच राघव म्हणतो की बाळा नको आत्ता, आपण नंतर काढूयात. तर राघव हा जायला निघतो. तर लगेच मधू ही विनूला म्हणते की तू एक काम कर, डॉक्टर काकूंना बोलावून घेऊन ये, ते आपल्या तिघांचा मस्त असा सेल्फी काढतील. तेवढ्यात विनू डॉक्टर काकूला घेऊन येतो आणि सिंधू सेल्फी काढायला लागते. तर लगेच ज्या टीचर असतात त्या येतात आणि सर्वांसाठी एक गुड न्यूज आहे म्हणजे सरप्राईज असे सांगून आपल्या स्कूलपैकी एकीचा वाढदिवस असल्याचं सांगते आणि ती स्टुडंट आहे सावी. तर सावींला म्हणजे सर्वजण बर्थडे विश करतात आणि मधूचा मात्र सेल्फी काढायचा राहतो. टीचर सांगतात की सावीच्या बाबांनीच केक आणि सर्व काही मागवलेले आहे. तर मधूचा आणखीनच जळफळाट होतो. त्यानंतर इकडे राजश्री ही घरातील सर्व फोटोसोबत सावीचा फोटो ठेवते. तर काकू म्हणते की सावीचा फोटो आपल्या घरामध्ये ठेवायची काय गरज. तेव्हा काकू म्हणत असते की सावीचा जर चेहरा माझ्यासमोर आला तर मला त्या सिंधूचा चेहरा आठवतो आणि सिंधूमुळे आपल्या राघवला किती त्रास झाला आहे हे सर्व क्षण आठवतात, म्हणून मला या फोटोचा सिंधूचा सावीचा खूप राग येतो, म्हणून हा फोटो माझ्यासमोर नको. राजश्री म्हणत असते की वहिनी प्लीज समजून घ्या, सावी राघवची मुलगी आहे आणि या घरची नात. त्यावेळी काकू ही सावीचा फोटो फेकायला जाते. तर त्याचवेळीस राघव, मधू आणि विनू यांचा लग्नाचा जो काही सोबत फोटो आहे, काकूचा धक्का लागून तोच फोटो फुटला जातो. तर सर्वांना धक्का बसतो. रेश्मा म्हणत असते की राणी वहिनीच्या नशिबात लग्न हे मानवतच नाही, कारण अगोदर राया भाऊजींसोबत लग्न झाले आणि ते त्यांना सोडून गेले आणि आता राघव भाऊजींसोबत सुद्धा बळजबरीने लग्न झाले, तर ते सुद्धा हा खूप मोठा अपशकून घडला. तर राजश्री रेश्माला गप्प बसवते. रेश्मा म्हणते की तुम्ही मला गप्प बसवता पण बाहेरच्या जगाचं काय, जग तर गप्प बसणार नाही. त्यानंतर इकडे सावीचा केक कापायला केक उघडतात तर त्या त्यामध्ये हा हॅपी ॲनिव्हर्सरीचा म्हणजे राघव आणि सिंधूच्या लग्नाच्या वाढदिवसाचा केक आलेला असतो. तर सर्वजण विचार करतात की ॲनिव्हर्सरीचा केक का आला असेल. तर राघव विचार करतो की म्हणजे सावीचा वाढदिवस नक्की माझ्या आणि सिंधूच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी आला की काय, आणि हे सत्य राघवसमोर येतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये काही गेम्स ह्या म्हणजे पॅरेंट्समध्ये सुरू झालेले असतात. तर जे काही फुगे असतात तो फुगा खाली पडून द्यायचा नसतो आणि मधू आणि राघव जो काही बलून्स असतो तो घेऊन डोक्याने ते फिरवत असतात. तर त्याचवेळेस तो फु बलून्स खाली पडला जातो आणि त्यानंतर सिंधू आणि राघव तो बलून्स घेऊन आपल्या डोक्याच्या मध्ये घेऊन चालत असतात आणि त्या दोघांचे पाय हे अगदी एकमेकांच्या पायावर पडलेले असतात आणि शेवटी ते जिंकतात. तर एकमेकांना लगेच राघव आणि राघव आणि सिंधू इतके खुश होत असतात आणि प्रेमाने ते एकमेकांना मिठी मारतात. तर मधू हे सर्व बघून खूपच जळते आणि सर्वजण राघव सिंधूला टाळ्या वाजवतात. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.